हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो. हे बघा, मी आज आमच्या शेतात भाजी खुडण्यासाठी आले आहे. आज मी तुम्हाला हरभऱ्याच्या भाजीची रेसिपी दाखवणार आहे. हे बघा, मी ही वावरातली शेतातली अशी ताजी ताजी भाजी खुडलेली आहे आणि ही भाजी आता मी तुम्हाला रेसिपी करून दाखवणार आहे चुलीवर. हे बघा, ही आता आणलेली भाजी अशी साफ करून घ्यायची. साफ करून म्हणजे अशी झटकायची, एखादा किडा विडा असेल तर तो पडतो. अशी खाली झटकून बघून घ्यायची, निवडून निवडून म्हणजे फक्त अशी झटकायची, त्याच्यावर काही असेल किडा बिडा तर आळी बिळी पडून जाते. हे बघा, अशी बघून घ्यायची. बघा, ही भाजी आता मी निवडून घेतलेली आहे. आता या भाजीसाठी हिरवी मिरची, शेंगदाणे, लसूण, जिरं आणि मी आज तुम्हाला गावी ही भाजी चुलीवर दाखवणार आहे. त्याच्यासाठी गावाला जास्त आपण हे जाडं मीठ वापरतो, ह्याची चव वेगळी लागते. आणि सिक्रेट ट्रिक म्हणजे ही भाजी मी धुवून घेणार नाही. धुवून नाही घेतली ना तर याचं चव खूप भारी लागते, आंबटपणा याला असतो भाजीला आणि आपण धुवून घेतली तर त्याचा आंबटपणा जातो, म्हणून ही भाजी कधीच धुवायची नाही. आता ही भाजी मी चुलीवर शिजत टाकत आहे. त्याच्यासाठी हे काय हे मी लसूण आणि जिरं, हिरवी मिरची, शेंगदाणे जरा जाडसर वाटून घेतलेलं आहे, लई जास्त बारीक वाटायचं नाही. आणि हे ह्या भाजीमध्ये मिक्स करायचं असेल. ही भाजी आपण धुतली नाही म्हणून थोडंसं पाणी टाकायचं. हे सर्व मसाला असा भाजीला मिक्स करून घ्यायचा. आता हा मसाला पूर्ण भाजीला मिक्स झाला आहे. हे बघा, ह्याच्यामध्ये 2-3 चमचे आपण तेल टाकू.
जरा तेल थोडं जास्त असेल तर भाजीची चव भारी लागते. आणि ही मिक्स केलेली भाजी आपण आता शिजत टाकू. हे बघा, हा कसा मिक्स झालाय मसाला पूर्ण. आणि आता या परातीला मसाला लागला आहे, थोडंसं पाणी टाकून आपण हे धुवून टाकू शकतो. ही अशीच थोडा वेळ राहून द्यायची, म्हणजे भाजी खाली बसेल आणि आपण जाळ घालायची. हे बघा, अशी हलवून घ्यायची ही. आता तिला जशी वाफ लागेल तशी ती कमी होईल. आता तिला वाफ लागल्यामुळं ती पूर्ण कढई भरलेली होती, कमी झाली. आणि आता ही आपण अशा हलवून घ्यायची. ती लगेच 10 मिनिटात भाजी आपली शिजते ही, कारण जाळी तेवढं चाललंय चुलीमध्ये. अशी हिरवीगार दिसते ना भाजी. हे बघा, आता जाळ आपण थोडासा कमी करू आणि हलवू. आणि कसं ही भाजी शिजत टाकल्यावर ह्याच्यावर झाकण ठेवायचं नाही, म्हणजे ती झाकण ठेवल्यावर काळी होते, तशी हिरवीगार दिसते.
आपली भाजी झाली आहे, एकदम मस्त सुकी झाली. त्याच्यावर शेंगदाणे दिसतात बघा. ही भाजी झाली आहे. आणि हे बघा, अर्धवट आपण शेंगदाणे जरा जाडसर वाटलेत ना, ते बघा, बघता क्षणी खाऊ वाटते ती भाजी. आजचं आमचं गावचं जेवण, बाजरीची भाकरी, हरभऱ्याची ताजी ताजी खुडून आणलेली भाजी, कांदा, हे बटाट्याचं पातळ भाजी आणि हा भात. रेसिपी आवडल्यास सबस्क्राईब करा.